कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा राज्यात नवीन विमानतळ सुरू करण्याचा धडाका सुरू आहे मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चिपी विमानतळ बंद होतोय की काय असा प्रश्न समोर येतोय या विमानतळावरून मागील काही महिन्यांपासून मुंबई विमानसेवा बंद असल्याचे दिसून येत आहे यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन व्यवसायाला फटका बसतोय चिपी विमानतळ सुरू झाल्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन व्यवसायाला चालना मिळाली होती चिपी ते मुंबई अशी उड्डाण सेवा सुरू झाली मात्र काही महिन्यातच मुंबई सेवा बंद झाली सध्या या विमानतळावरून केवळ आठवड्यातील शनिवार आणि रविवार पुणे सेवा सुरू आहे परंतु चिपी मुंबई विमानसेवा काही महिन्यांपासून बंद असल्याने चिपी विमानतळाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे पर्यटन जिल्हा असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रगतीला हातभार ठरणारे चिपी विमानतळ पूर्णपणे सुरू असावे अशी मागणी स्थानिक करत आहेत दरम्यान खासदार नारायण राणे यांनी चिपी विमानतळविषयी पुढील दोन दिवसात दिल्लीत केंद्रीय हवाई उड्डाण मंत्री यांची भेट घेऊन चिपी विमानतळावरील पूर्ववत सेवा सुरू करणार असे सांगितलेले आहे तुम्हाला माहीत आहे सिंधुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे बाहेरगावावर बरेचसे पर्यटन येत असतात पर्यटन आणि काही महिने चिप्पी ते मुंबई हे विमानसेवा बंद आहे आणि त्यामुळे थोडासा थोडा म्हणजे जास्त तो परिणाम झालेला पर्यटन कमी झाले त्यामुळे धंद्यावर पण परिणाम झालेला आहे त्यामुळे जर विमा केंद्र सरकारने लक्ष घालून प्रशासनाने लक्ष घालून जर टिप्पी विमान ते विना विमानतळ ते मुंबई विमानसेवा सुरू केली तर शक नक्कीच आम्हाला तो फायदा होईल पर्यटक जास्त येतील पर्यटक जास्त आल्यामुळे ते सर्व व्यावसायिकांना त्याचा फायदा होईल खरं तर गेल्या पाच वर्षापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना त्या तत्कालीन खासदार विनायक गोडे सातत्याने प्रयत्न करून हे चिपी विमानतळ सुरू केलं होतं या विमानतळावर पहिल्यांदा मुंबई पुणे बेंगलोर इत्याद्या फेरी सुरू सुरू होत्या आणि आणि फेऱ्या वाढतील अशी लोकांची अपेक्षा होती खरं तर गेल्या सात आठ महिन्यामध्ये ह्या विमानतळाचा पूर्णपणे बोजवारा उडालेला आहे अनेक विमान ही अत्यंत वेळेत येत नाहीत लोकांचे गैरसे होते आणि ह्याच्यापुढे जाऊन आता हे विमानतळ बंद होण्याची स्थिती आहे दोन दिवसातनं एक विमान आता सध्या सुरू आहे आणि सध्याच्या भाजपच्या नेत्यांनी सत्ताधाऱ्यांनी मंत्री महोदयांनी अनेकदा सांगितले की विमानतळ सुरू होणार आहे येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये ही मुंबईची विमानतळा सुरू न झाल्यावर या विमानतळावर कुलूप लावण्याचा कार्यक्रम शिवसेनेच्या वतीने घेतला जाणार आहे आणि विमानतळाला कुलूप लावण्याचा कार्यक्रम जो महाराष्ट्रामध्ये कुठे नाही तो इथे या ठिकाणी करण्याचा करण्यासाठी आम्हाला भाग पडू नका एवढीच सत्ताधारांना विनंती आहे